चमक ते बोपापूर, बोपापूर जर म्हटलं तर बोपापूर मोठं गाव आहे. त्या रस्त्याचा विषय लय दिवसाचा बेंगला होता. शेवटी त्या रस्त्याचं काम लागलं, पण त्या कामात काहीतरी म्हणते 19-20 झाल्याच्यानं या ठिकाणच्या लय जणेच्या तक्रारी आल्या. या विषयाचा एक सध्या व्हिडिओ आपल्याजवळ आहे, तो पहिल्यांदा व्हिडिओ पाहू आपण. नेमका लोकांचं त्या रोडच्या बद्दल काय विषय आहे ते ऐकून घ्या.
झालेला रोड हे पहा, कालच झालेला आहे हा. आणि हे बघा, किती याच्यात डांबर वापरला का ऑइल वापरला बघा, निघाला पूर्ण. हा, कालच झालेला आहे हा. त्यात डांबर कमी आणि ऑइल जादा आहे. पायानं जर उखडत आहे हा तर एक वर्ष तरी टिकते का? पहा. पहा. काहीच डांबर नाही यामध्ये. काहीच नाही. हा रोड चमक फाटा ते बोपापूर बनत आहे.
बंटीदा, बंटीदा, काय राजू, एवढा चांगला रोड होऊन आला आणि काय तुम्ही विनाकारण काळा करून आले त्याच्यात?
काळेचा विषय नाही, काळ्या तिथं कार्यक्रम होईल नंतर. काळ्या कराचा विषयच नाही, पण आमचा उद्देश हा आहे की गावातला रोड हा चांगला असला पाहिजे. शहरातले रोड तुम्ही चांगले बनवतात, गावातले कोण दुर्लक्ष करता तुम्ही? काय अडचण आहे गावात तुमची? गावातले लोक का ढोरं आहेत काय?
नाही वाटत.
त्याला चांगला रस्ता पाहिजे नाही काय? आणि मग फक्त शहरातल्या लोकांना चांगला रस्ता पाहिजे. सकाळी आम्ही इथे आलो तर त्यावेळेस हा रोड अशा पद्धतीचा होता की लात मारले तर उखडत होता. आताची कंडिशन बघता त्या पॅच मारून डबल कार्यक्रम चालू आहे. म्हणजे आमच्या मनात शंका आली का काहीतरी झोळमोळ तर नाही याच्या आतमध्ये. हा कार्यक्रम वाचा फोडण्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित केलं. हा कार्यक्रम आमच्या उद्देशानं अजूनही व्यवस्थित नाही आहे. वरच्या लेवलवरून सांगू राहिले की आम्हाला 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे, 3 वर्षापर्यंत या रोडचं काही झालं तर आम्ही याला दुरुस्त करू. पण माझं म्हणणं आहे तो पहिल्यांदाच चांगला असं बनवा की त्याचं कामच नाही पडत 3 वर्षापर्यंत.
बरोबर.
गॅरंटीचा माल आहे ना 3 वर्षाचा, मग चांगला बनव ना.
बरोबर.
त्याला काय आपलं 17 वेळा हात लावायचा आहे? आमचं म्हणणं आहे का यात गालबोट लागलं नाही पाहिजे, इथं चांगला रोड असला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
तर मला एक सांगा, आता ज्या पद्धतीनं आता थोडंसं जे कार्यक्रम आहे 19-20 होते, ते ना पॅचेस मारणारे 3 वर्ष आहेत, त्यानं तुम्हाला सांगितलं की बुवा 3 वर्षाची आम्ही हमी घेतो, तरी गोड मानायला पाहिजे होतं ना.
3 वर्ष म्हटल्यानंतर आज जर तुम्ही सांगा, एखाद्या कार्यालयात गेल्यानंतर तुम्हाला बोला का तुम्ही उद्या या, उद्या जर तो सहकारी कर्मचारी हजर नसते, परत मग परत तेच ते काम. एवढी मोठी यंत्रणा, त्यांनाही त्रास, जनतेला त्रास, तुम्हालाही त्रास, आम्हालाही त्रास. आमचं म्हणणं आहे त्रास कमी, चांगलं काम.
त्रास कमी आणि कामाची हमी.
हा.
बरोबर आहे.
ये बढिया बात.
अमरदादा हाडोळे आहेत. अमरदादा, दादांनी सांगितलं 3 वर्षात जर कामाचं आम्ही करतोच, पण ज्या पद्धतीनं रोड होऊन राहिला, सहकार्य करायला पाहिजे. 3 वर्ष पाहिलं राजू, निरा वज्जर निरा गड्डेच तो त्या रस्त्यानं, निरा माणूस तर आदाय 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 करत गाव देत जाय.
तर विषय असा आहे की काल आम्ही ठेकेदार साहेबासंग बोललो की बा हा रोडचं काम चांगलं होत नाही आहे. तर ठेकेदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की हे एक साईड जे आहे हे पूर्ण कंप्लीट झालेली आहे. मग त्यांना आम्ही म्हटलं की तुम्ही उद्या या, आम्ही न्यूजवाले बोलावतो, त्यांच्या सामने आम्हाला पद्धतशीर सांगून द्या कसा किती एस्टिमेट आहे, कसा रोड राहते. त्यांनी हो म्हटलं. तर त्यानंतर आज जे पाहिलं काम आम्ही, तर त्यांनी आज जे हे पुरवरीत काम झालेलं होतं त्याच्यावर हे पॅच मारून काम अधिक डबल चालू केलं. तर आमचं म्हणणं आहे की पहिलेच जर चांगलं काम होतं तर मग आता डबल का केलं बा तुम्ही? म्हणजे याच्यात काहीतरी घोळ होता, म्हणूनच त्यांनी हे काम आता डबल करत आहे. तर आता आमचं म्हणणं आहे की हे काम पद्धतशीर झालेलं नाही आहे, की हे पूर्णतः चांगलं अधिक डबल याच्यावर एक लेअर मारून पद्धतशीर चांगलं काम आम्हाला करून द्या, नाही तर अन्यथा आम्ही याची कारवाई वर नेऊन करणार आहे.
निर्मळ सर आहेत माझ्यासोबत, सार्वजनिक बांधकाम विभाग. लोकांची अशी तक्रार आहे की कामाचा दर्जा लेखाचा जरासा खराब आहे आणि याशिवाय हे आता पहा बरं, याच ठिकाणी सध्या आतापासून थिगळे लावले, बरोबर नाही ना?
चालू कामात जेव्हा कामाचं हे म्हणजे कॉम्पॅक्शन चालू असते तेव्हा जर एखादा ट्रॅक्टर गेला, एखादी बंडी गेली, त्यावेळेस असा छोटासा पॅच पडते. जेव्हा एक पट्टी घेतल्यानंतर जेव्हा दुसरी पट्टी आम्ही घेतो तेव्हा असं कम्प्लीट रेक्टिफाय करत नाही आम्ही सगळ्या गोष्टी. चला, त्याच्यानंतर समजा कुठं कुठं कमी जास्त असेल तर आम्ही वाटल्यास एक लेअर मारून देऊ थोडासा, जिथं कुठं कमी जास्त असेल तिथं पूर्ण थर मारता येत नाही. थिकनेस जी आहे, थिकनेस एकदम प्रॉपर आहे. आम्ही आता डांबराची एक्स्ट्रॅक्शन टेस्ट घेतली. आहे का रजिस्टर? नाही, रजिस्टर सोबत नाही येते. एक्स्ट्रॅक्शन टेस्ट घेतली आम्ही आता. एक्स्ट्रॅक्शन मध्ये डांबराचा पर्सेंटेज 7%, 7, 7.5% पाहिजे. 8.4 भरला आहे. तुम्ही यांना बोलावलं होतं, तुम्हाला आवाज दिला होता. चला, पर्सेंटेज चांगला आहे, थिकनेस व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. फक्त एवढंच आहे की कॉम्पॅक्शन करत असताना किंवा नवीन रस्ता जोपर्यंत वर्कअप होत नाही तोपर्यंत त्याचे उखळायचे चान्सेस थोडेफार राहतात. किंवा ट्रॅक्टर गेला, एखादी बंडी गेली, कोण जाणून उखरला, अशा वेळेस ते होते. तर ते आम्ही रेक्टिफाय करून राहिलो. राहायला पण काम कंप्लीट होय, अजून मशीना जायच्या आहेत. मशीना जायच्या अगोदर जे काही कुठं कुठं कमी जास्त पॅचेस असतील ते आम्ही पूर्ण रेक्टिफाय करून देऊ.
तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्री निर्मळ सर यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं अजून
3 वर्षाचा DLP आहे. समजा 3 वर्षात कुठेही काही कमी जास्त झालं कामाचं तर ते कमी करून द्यायची जबाबदारी आमची आहे.
साहेबांना डबल आवर्जून एक गोष्ट सांगितली की 3 वर्षाचा आम्ही गॅरंटी घेतो. की 3 वर्षा लोक इथं तर म्हटलं महिन्याभराची गॅरंटी राहिली नाही, तर 3 वर्षा लोक जर या रस्त्यावर काही झालं तर आम्ही करतो. पण लोकांचं असं म्हणणं आहे की याच्यात काही पॅचेस पडले, कामाचा दर्जा, याच्याबद्दल लोकांची प्रतिक्रिया ऐकली आणि दुसऱ्या बाजूनं जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्री निर्मळ सर याची प्रतिक्रिया ऐकली. त्यात की नाही थोडंसं आपल्यासारख्या लोक चुकते. एकदम नवीन नवीन रोड असते, याच्यावरून बैलगाड्या, ट्रॅक्टर जर गेल्या ना राजेहो, खरंच त्या रोडची की नाही त्या ठिकाणी उकर वाकर होते, हेही काळजी घ्यायला पाहिजे. ज्या पद्धतीनं हे जे गावातले लोक आहेत म्हणत आहेत की बा रोडचा दर्जा चांगला नाही याची तक्रार करत आहेत, तसंच जे ट्रॅक्टरवाले किंवा बैलगाड्यावाले जर याची थोडेसे रोखले तर त्या रोडच्या लेखासाठी उकर वाकर होणार नाही.
ट्रॅफिक पाहिजे.
ट्रॅफिक पाहिजे, पण ट्रॅक्टर
पाहिजे. ट्रॅक्टरही चालते, फक्त ताज्या कामावरून जेव्हा जाते तेव्हाच फक्त ती अडचण येऊ शकते एखाद्या वेळेस. बाकी एकदा ते वर्कअप झाल्यानंतर काही अडचण नाही. याच्यावर जेवढं ट्रॅफिक चांगलं जाईल, आज ठोकरीने इथं उखळून राहिलाय, उद्या हेच उखळणार नाही, परवाच्या दिवशी हेच दिसणार नाही, असं एकदम चोपलं दिसणार. तेच सांगतो मी, म्हणजे ट्रॅफिक भरपूर पाहिजे याच्यावर.
ट्रॅफिक भरपूर पाहिजे. तर आता फक्त एक काम करा, ह्या तर ज्या पद्धतीनं असा रोड केला ना, तसा आमचा स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग अमरावती परतवाडाही करा.
जेवढा ट्रॅफिक जाईल तेवढा तो वर्कअप होईल, तेवढा रस्ता चांगला होईल.
त्या रस्त्यानं तोही लय महत्वाचा आहे,
तो महत्वाचा आहे आणखी. आमच्याकडे नाही,
आमच्याकडे नाही आहे.
तोही करा.
पण शिफारस करू शकता, चांगला आहे.
तो शिफारस साहेब लय वजर तिकडे त्याच्यात जीव चालले.
प्रस्ताव सादर आहे आमचा, शिफारस नाही, प्रस्ताव सादर आहे याच्याकडे.
आमचा एक खास तो पोरगा कुणाल त्या रस्त्यावरच एक्सपायर झालाय.
माहिती आहे.
Gavran 90ले या बातमीतून त्याला मी श्रद्धांजली देतो. पण ज्या पद्धतीनं काम होत आहे, जे आरोपी म्हणजे आरोपी काय जे ज्यानं आरोप केला त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं आणि निर्मळ साहेबाची प्रतिक्रिया मी दोन्ही इकडच्या बाजू मांडल्या Gavran 90. पण तरी कसं आहे, काहीतरी काहीतरी म्हणते जरासं आहेच म्हणते कार्यक्रम, असं या लोकांच्या मध्ये बोलण्यातून डोळ्यातून दिसून राहिलं.